बरेच नियम आहेत ते पाळले पाहिजेत वाहन चालकांनी वाहन चालकांचं आरोग्य जे आहे ते काल टी एम टी चे चालक तीस टक्के दृष्टीचे काढले मी तुम्हाला सांगतो मी ह्यापेक्षा वेगळ्या मताचा आहे जसा वाहन चालकांनी निक नियमाचं पालन केलं पाहिजे तसं आमच्या आर टी ओच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीसुद्धा नियमाचं पालन केलं पाहिजे परदेशामध्ये हे अपघाताचं प्रमाण का कमी आहे याचं कारण असं आहे की थीक ठिकठिकाणी रिफ्लेक्टर लावलेले आहेत ला, ठिकठिकाणी थीक ॲरोज लावलेले आहेत ला, ठिकठिकाणी थीक बोर्ड्स लावलेले आहेत ला, जेणेकरून वाहन चालवत असताना वाहन चालकाला कुठे थांबायचं कुठे जा, लेफ्टनी जायचं कुठे जा जा, राईटनी जायचं कुठे जा, यू टर्न घ्यायचं ह्याची व्यवस्थितपणे त्याला माहिती त्या, त्या, त्या रस्त्यावर मिळते एका स्पीडला गाडी वाहन चालक चालवत चालवत असल्याकारणानं दुसरा पण येणारा समोर येणारा जो वाहन चालक आहे त्यालासुद्धा किती स्पीड आहे ह्याची माहिती मिळते आणि त्यामुळे अपघातांचं प्रमाण परदेशामध्ये कमी होतं अशा पद्धतीनं आमच्या डिपार्टमेंटनी जर काही वाहतुकीचे निकष जे आहे ते त्यामध्ये काही बदल केले तर अपघातांची संख्या हुई। कमी होईल परंतु दोघांनी शिस्त पाळणं गरजेचं आहे आमच्या कर्मचारी सुद्धा आणि त्याचबरोबर वाहन चालकाने सुद्धा पण आता सुरुवात आहे हळूहळू आपण करूया त्यावर काहीतरी मार्ग निघेल आणि मृत्यूंचं प्रमाण अपघातांचं प्रमाण कमी किंवा शून्यावर कसं येईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो थ्याङ्क <inaudible> यू <Yeah. inaudible> okay,